शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचे उद्घाटन समारंभ अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर व येणारी महानगरपालिका व ग्रामपंचायत निवडणूक लक्षात घेऊन बुधवार दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, जयश्री बाळाराम पाटील, माजी विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पाटील, माजी नगरसेवक रवींद्र भगत, देवा पाटील, माजी सरपंच रवी पाटील, जगदीश घरत, राजेश केनी, विजय पाटील, देवेंद्र मडवी, विलास फडके, जयश्री घरत, दीक्षा जाधव, आनंदकुमार पाटील, प्रसाद पाटील. उद्घाटन समारंभासाठी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी बहुसंख्येने उपस्थित होते. ठिकाण जुने party office, Savli cooperative society, Maharashtra बँकेच्या बाजूला, पनवेल.
छत्रपती शिवाजी महाराजांना आजच्या या अक्षय तृतीयेच्या प्रसंगी मानाचा मुजरा करून तमाम शेतकरी कामगार पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी किंवा लाल सलाम, लाल सलाम, लाल सलाम. आजचा हे जे ऑफिसचं जे उद्घाटन हो या ठिकाणी होत आहे त्याची थोडीशी पार्श्वभूमी अशासाठी सांगेल की शेतकरी कामगार पक्ष पनवेल आणि उरण एकोणीसशे बावन्न सालापासून जे विविध इलेक्शन लढत जिंकत आलेले आहेत आणि ते इलेक्शन ज्या ज्या ठिकाणी जय भारत नाक्यावरील जे शेतकरी कामगार पक्षाचं कार्यालय होतं त्या कार्यालयाने अनेक विजय या शेतकरी कामगार पक्षाचे बघितले आणि त्या विजयाचे साक्षीदार लोकनेते दिबा पाटील साहेब असतील, कैलासवासी तात्या असतील, दत्तूशेठ पाटील असतील, जनार्दन भगत असतील आणि त्याचबरोबर दीपक मुंडे असतील, असे ज्येष्ठ नेत्यांनी आज हा पक्ष सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा, सर्वसामान्य जनतेचा असून त्या ठिकाणी गेले अनेक वर्ष, आज एकोणीसशे बावन्न सालापासून विचार करा, एवढे विजय या ठिकाणी या कार्यालयानं बघितलेलं आहे. तर त्याच्यानंतर हे कार्यालय आजच्या या जागेमध्ये स्थलांतरित झालेलं आहे. त्यानंतर आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मी शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम कार्यकर्त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ठिकाणी आपल्या माध्यमातून सर्वांना अक्षय तृतीयाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. अक्षय तृतीयेच्या या मुहूर्तावर आम्ही मंडळी पुनरुपी शेतकरी कामगार पक्षाच्या या जुन्या कार्यालयाचं नूतनीकरण केलेलं आहे, त्या कार्यालयामध्ये आलोय आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज संपन्न होतोय. हे कार्यालय शेतकरी कामगार पक्षाच्या दृष्टीनं लकी राहिलेलं आहे, पण इमारत जीर्ण झाल्यामुळे काही वर्ष आम्हाला गुरुशरणम कॉम्प्लेक्स मधून कामकाज करावं लागलेलं होतं. या ठिकाणी मी शेतकरी कामगार पक्ष आणि महाविकास आघाडीच्या सर्व सहकार्यांना या प्रसंगाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देईन. एक अतिशय चांगला योग या ठिकाणी आलेला आहे. कार्यकर्त्यांची आणि मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांची गर्दी या ठिकाणी झाली. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं कार्यकर्त्यांमधला हा जोश, हा कार्यकर्त्यांमधला उत्साह बघून एक काम करण्याची ऊर्जा निर्माण झालेली आहे. मनापासून साऱ्यांना या ठिकाणी या प्रसंगाच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी आगामी कालखंड हा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कालखंड आहे. ग्रामपंचायती असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, या निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये येणार आहेत आणि त्याची मुहूर्तमेढ आपल्या या जुन्या जागेतून महाविकास आघाडीच्या साथीनं रोवण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शेतकरी कामगार पक्ष या ठिकाणी महाविकास आघाडीचा या पनवेल उरणातला एक प्रमुख घटक पक्ष आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांनाही महाविकास आघाडी म्हणून सामोरं जाण्याचा आमचा निर्णय आहे. निश्चितपणानं ग्रामपंचायतीच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, उरण नगर परिषद असेल, या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त मिळवण्याचा आमचा प्रयत्न असतो. काल त्या विषयावर आमच्या पक्ष कार्यालयामध्ये गुरुशरणमच्या विस्तारानं चर्चा झाली आणि पक्षाची जे काही भूमिका आहे, हा निर्णय कायम ठेवण्याच्या मागचं जे लॉजिक आहे की या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष स्वतंत्र लढल्यानंतरही पनवेलमध्ये एक लाख तेहतीस हजार मतं आणि उरणमध्ये एकोणनव्वद हजार मतं आपण मिळवली, पण यशापासून आपण लांब राहिलो आणि यश मिळवायचं तर आपल्याला महाविकास आघाडी म्हणून लढलं पाहिजे, जेणेकरून शेतकरी कामगार पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे.
कार्यकर्ते हीच या पक्षाची आजपर्यंत ताकद राहिलेली आहे आणि त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला जे काही मतभेद झाले, नको तो प्रसंग झाला, तो विसरून कार्यकर्त्यांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं जे गरजेचं आहे ते धोरण म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढण्याचं धोरण आम्ही मंडळींनी कायम ठेवलेलं आहे आणि त्याचा निश्चितपणानं परिणाम आगामी कालखंडातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत दिसेल आणि शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषदेत पदाधिकारी म्हणून दिसतील. महानगरपालिकेत केवळ नगरसेवक नव्हे तर महानगरपालिकेच्या सत्तेचे पदाधिकारी म्हणून बसतील. उरण नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी सत्तेचे पदाधिकारी म्हणून बसतील. या दृष्टीनं आम्ही तो निर्णय घेतलाय आणि त्याची अंमलबजावणी पूर्ण ताकदीनं, पूर्ण क्षमतेनं आम्ही करतो. ज्या घटना घडतायत त्या दुर्लक्षून चालणार नाही, पण त्या ठिकाणी त्यांना समजावण्याचा, त्यांना पक्षाची भूमिका पटवून देण्याचा प्रयत्न आम्ही केला, पण ज्याच्यानंतरही काही मंडळींना पक्षासोबत राहणं शक्य नसेल किंवा पक्षाच्या भूमिकेसोबत राहणं शक्य नसेल ती मंडळी जात आहेत. पण शेतकरी कामगार पक्षाला ह्या गोष्टी नवीन नाही. ह्या गोष्टी पचवून शेतकरी कामगार पक्ष त्याच्यातून पुन्हा उभारी घेऊन वर आलेला आपण या जिल्ह्यातला इतिहास बघितला तर दिसून येईल. आणि मला विश्वास आहे, मला खात्री आहे की शेतकरी कामगार पक्ष पुनर्रूपी ह्यावेळी देखील या साऱ्या पेच प्रसंगावर मात करून पुन्हा रायगडाच्या या राजकीय क्षितिजावर लाल बावटा डौलानं फडकवताना दिसून येईल.